सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. अनेक दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये काही विशिष्ट समाज हा महापुरुषांची बदनामी करतोय. काही दिवसापूर्वी सोलापूरकर नावाच्या ब्राह्मणाने छत्रपती शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची बदनामी केली होती. त्याच्या पहिले भगतसिंग कोश्यारी या महाराष्ट्राचे राज्यपाल, त्यांनी बदनामी केली होती. त्याच्या पहिले प्रशांत प्रचारक या बीजेपीच्या आमदारांनी बदनामी केली होती. आज सकाळी एका कोरटकर नावाच्या ब्राह्मणाने, म्हणजे नागपूरचा ब्राह्मण आहे तो, त्यांनी इंद्रजीत सावंत हे इतिहास संशोधक आहे, त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांना सांगितलं, फोन करून त्यांना असं सांगितलं की तू ब्राह्मणांच्या विषयी एकही शब्द बोलू नको, तू आता ब्राह्मणांच्या शासनात राहतो, तुला माहिती नाही, तुला भारी पडेल. आई बहिणीवरून घाणघाण शिव्या दिल्या. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की बाजी प्रभू देशपांडे नसता तर तुझा शिवाजी महाराज वाचला नसता, शिवाजी महाराज तुझा पळून गेला. एकेरी भाषेत उल्लेख केला. मागेही त्या सोलापूरकरांनी एकेरी भाषेत उल्लेख केला की तुमचे छत्रपती शिवाजी महाराज हे लाच देऊन आग्र्याहून पळून आले. म्हणजे प्रत्येक वेळीस महापुरुषांची बदनामी करणारे एकाच विशिष्ट जातीतील का असतात हे? मी या महाराष्ट्राच्या लोकांना सांगू इच्छितो की अशा लोकांना तुम्ही धडा शिकवा, यांना ठेचा, विकृती ठेचली पाहिजे. काही संत सांगून गेलेत की विकृती ठेचली पाहिजे, ठेचल्याशिवाय शांत बसणार नाही. तर मी या महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करतो की अशा लोकांना तुम्ही वेळीच ठोका, नाहीतर हे आपली डोकी वरती काढत राहणार. मी त्या कोरटकरला सांगू इच्छितो की अरे बाबा, तू या बहुजनांच्या नादी नको लागू. 18 पगड जातीतील लोक या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष जरी केला तर तुला परताभव होईल. त्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी अनाजी पंताला त्या हत्तीच्या पायाखाली देऊन त्यांचा जो कटकारस्थानचा बदला घेतला, त्याप्रमाणे इथली जनता तुझा कटकारस्थान जो करतोय तो तुझा बदला घेणार. तर तुला असं सांगू इच्छितो, या व्हिडिओच्या माध्यमातून, या पत्रकारच्या माध्यमातून सांगू इच्छितो <coughs> की आमच्या महापुरुषाची <coughs> जर बदनामी केली तर आम्ही मुद्दाम सोडणार नाही. कोरटकर हा ब्राह्मण बोलतो की त्या जेम्स लेमचा इतिहास संदर्भ घ्या. अरे, जेम्स लेमचा इतिहास संदर्भ तुम्ही काय देणार आहे? त्या संभाजी ब्रिगेडनं ते जेम्स लेमचं प्रकरण वेळेस ते पूर्ण भांडारघर फोडून टाकलं. त्याचं कारण असं होतं की Hindu King is Islamic India पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा बाप बदलला, बाप बदलला. आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आम्ही ज्यांना बाप मानतो, बापाचाही बाप बदलला. आम्ही खपवून घेणार नाही. <coughs> कोरटकर, तुझ्यासारखे हजार कोरटकर येतील, आम्ही तुला जागीच ठेचू. आता यापुढील आमची भूमिका अशी असेल की संभाजी ब्रिगेड अख्ख्या महाराष्ट्रभर याचं तोंड काळे केल्याशिवाय राहणार नाही. जिथे असेल तिथे ठोकेल. आता मला 5 मिनिटं पहिले न्यूज आली की त्या कोरटकरला, त्या ब्राह्मणाला नागपूरमध्ये संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी चांगला चोप दिला. मी त्यांचं अभिनंदन करू इच्छितो. आणि आम्ही या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून 1 लाख रुपये बक्षीस ठेवलंय की जो त्याची धिंड काढेल त्याला 1 लाख रुपये देऊ. 1 लाख रुपये काय, 2 लाख रुपये देऊ. हे आमचं स्टेटमेंट आहे.
आमच्या छत्रपती शिवाजी महाराज किंवा बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा कुठलेही महापुरुष असतील, त्यांची जर बदनामी हे लोक करत असतील तर आम्ही त्यांना जागीच ठेचू. या लोकांचा विषय असा आहे की हे लोक वेळोवेळी थोडा थोडा इतिहास हा चेंज करत असतात. त्यांना माहिती आहे पूर्ण इतिहास आपण एकाच वेळेत चेंज करू शकत नाही, बदलू शकत नाही. इतिहासाची तोडमोड करायची, थोडं थोडंच करायचं, परंतु लोकांना कळेल नाही कळलं पाहिजे. परंतु लोकांना जरी नाही कळलं तरी छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड ही यांच्या विषयावरती लक्ष ठेवून आहे, यांच्या लेखनावरती लक्ष ठेवून आहे, यांच्या वक्तव्यावर लक्ष ठेवून आहे. यांची जे मुलाखत असते ही लोक जपून ठेवतात आणि पुढच्या पिढीला दाखवतात की बघा, असा असा तुमचा विषय होता. छत्रपती शिवाजी महाराजचा विषय बदलतात, बाबासाहेबांचा विषय बदलतात. छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यावरून लाद देऊन पळून गेले, बाबासाहेबांना दत्तक घेतलं होतं, असे विषयात विषांतर करतात. या विषयांतर करणाऱ्या लोकांना मी सांगू इच्छितो, जागीच तुम्ही थांबा, अन्यथा यातला इथले जे संभाजी ब्रिगेडची कार्यकर्ते किंवा इथली जी जनता आहे तुम्हाला माफ नाही करणार, तुम्हाला ठोकल्याशिवाय राहणार नाही. इथली महाराष्ट्रातली जनता ही तुमच्या अशा कटकारस्थानाला बळी पडणार मुळीच नाही. मी या माध्यमातून सांगू इच्छितो की या महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला राहायचं असेल तर या महापुरुषांचा विचार घेऊनच चालले पाहिजे. आम्ही मुंबई सिटी न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की शिवप्रेमी, भीमप्रेमी ही तुम्हाला सोडणारे जनता नाही आहे. तर या कोरटकरला, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा, तसेच बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग जो आहे तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला जागीच तुमचा कार्यक्रम करू. इतकंच मी या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.